नमस्कार, मी प्रांजली, प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपण बोलणार आहोत अशा महिलांविषयी की ज्या मोनोपॉजकडे वाटचाल करतायत किंवा ज्यांना मोनोपॉज आला आहे किंवा येत आहे किंवा येऊन गेलेला आहे. तर प्रथम आपण विचार करूया की मोनोपॉज जेव्हा जवळ येतो त्यावेळेस आपण आपल्याला कुठले सिमटम्स दिसतात याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. बरेचदा काय होतं की मोनोपॉज जेव्हा येतं, म्हणजे साधारणतः वयाचे चाळीस वर्षानंतर, पस्तीस ते चाळीस, कारण आत्ता मोनोपॉज होण्याचे चान्सेस फार कमी वयात मोनोपॉज यायला लागला आहे. अगदी पस्तीसाव्या वर्षापासून सुद्धा हे सुरू झालेलं आहे. तेव्हा होतं काय की घसा कोरडा पडायला लागतो, एन्झायटी वाढते, अगदी मनात अशी नेहमी भीती वाटते. सो आपल्याला काहीतरी होत आहे का, काही झालं आहे का, हे सिमटम्स महिलांमध्ये दिसायला लागतात. आणि बरेचदा आपण याकडे दुर्लक्ष करतो. बरेचदा आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर म्हणतात काही नाही आहे, तुला काहीही झालेलं नाही आहे, तुम्हाला काहीही झालेलं नाही आहे, फक्त काय झालेलं आहे ना की तुम्हाला एन्झायटी आहे. तर ही एन्झायटी का मिळतं, तर ज्यावेळी आपलं मोनोपॉज जवळ येतं, मोनोपॉजची प्रोसेसिंग सुरू असते, त्याला आपण प्री मोनोपॉज असं सुद्धा म्हणतो, त्यावेळेस आपल्याला हे सिमटम्स दिसत असतात. मग यामध्ये होतं काय, आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोन ग्रुप असतात. साधारणतः या काळामध्ये आपल्याला फॅट्सची खूप आवश्यकता असते. तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल की मी कसं काय बोलतीये की आपल्याला फॅट्सची आवश्यकता असते, तर हो, आपल्याला फॅट्स असते. सगळंच फॅट्स म्हणजे काही वाईट नसतं. फॅट्सचे दोन प्रकार आहे, गुड फॅट्स आणि बॅड फॅट्स. तर मी गुड फॅट्सबद्दल बोलते आहे. आपल्या शरीराला यावेळेस कोलेस्ट्रॉलची खूप आवश्यकता असते आणि त्यालाच आपण गुड फॅट्स असं म्हणतो. त्यामुळे यावेळेस तूप किंवा दुधापासून बनलेले पदार्थ, पनीर हे खूप खायला हवे. त्यामुळे आपल्याला गुड कोलेस्ट्रॉल, गुड फॅट मिळतं. आणि जे काही आपले इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्टेरॉन आहे, टेस्ट्रॉन आहे, हे जे काही हार्मोन्स सिक्रेट होतात, हे हार्मोन्स आपल्या स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचे आहे. तर होतं काय की ज्यावेळेस मोनोपॉज येतो त्यावेळेस इस्ट्रोजनचं प्रमाण अचानक पन्नास पर्सेंट डिक्लाइन होतं, म्हणजे डिक्रीज होतं.
हे तर काहीच नाही, त्याहीपेक्षा प्रोजेस्टेरॉनचं प्रमाण तर हे अत्यंत खालावलं जातं, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के हे डिक्लाइन होतं. मग आपल्याला हे इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन हेच आपल्याला कमी तर ऑफकोर्स वयानुसार ते कमी होणारच आहे, पण ते कंट्रोल करायचं, इतक्या जास्त प्रमाणात ते डिक्लाइन होऊ नये, त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला गुड फॅटची गरज असते. आणि त्यामुळे आपल्याला यावेळेस एक चांगला डाएट घेणं गरजेचं आहे की ज्या डाएटमधून मधून आपल्याला हेल्दी फॅट्स आणि मायक्रो मिनरल्स मिळतील. तर जर आपण आपल्या डाएटमध्ये गुड फॅट्स आणि मायक्रो मिनरल्सचं प्रमाण वाढविलं आणि असा सकस आहार घेतला तर आपल्याला नवीच नवी नक्कीच आपल्याला हे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनची जे डिक्लाइन होत आहे, तर जे काय इनबॅलन्स होत आहे ते कुठेतरी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत होईल. मग चाळीशीच्या जवळ गेल्यावर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन रेग्युलेट कसं करायचं, त्यांचं प्रमाण आपण कसं ठेवायचं, तर आपल्याला त्यासाठी एक डाएटची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ई हा अत्यंत आवश्यक हार्मोन आहे. हे व्हिटॅमिन ई हे अत्यंत आवश्यक आहे, कारण व्हिटॅमिन ई कमी असल्यामुळेचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आपल्या ओव्हरीशी असतो. त्यामुळे व्हिटॅमिन ई सुद्धा अत्यंत डिक्लाइन होतं, तेव्हा ते सुद्धा कंट्रोल ठेवण्यासाठी आपल्याला चांगल्या डाएटची गरज आहे. तर मग यावेळेस आपण कुठलं फूड घ्यायला हवं, तर यावेळेस आपण मायक्रो मिनरल्स म्हणजे ज्यामध्ये मॅग्नेशियम आहे अशा पद्धतीचं फूड आपण घ्यायला हवं. तर हे मॅग्नेशियम कुठे मिळेल आपल्याला, तर ज्या काही आपण हिरव्या भाज्या खातो, पालक आहे, मेथी आहे, आंबट चुका आहे, यासारख्या ज्या हिरव्या भाज्या आहेत त्यातून आपल्याला हे मायक्रोमिनरल्स मिळतं. त्याचप्रमाणे केळी, रोज केळी खावी, बदाम, अक्रोड आणि हो तुम्हाला आश्चर्य वाटेल पण डार्क चॉकलेटसुद्धा तुम्ही खायला हवं, त्याच्यामुळे तुम्हाला मायक्रोमिनरल्स मिळतील. त्याचप्रमाणे अलसी, ब्रोकोली, गोबी म्हणजे फुलगोबी आणि पत्ताकोबी दोन्ही प्रकारच्या गोबी तुम्ही खायला हव्या. दोन प्रकारचे इस्ट्रोजन असते, एक इस्ट्रोजन गुड इस्ट्रोजन आणि अनहेल्दी इस्ट्रोजन, त्याला आपण म्हणू बॅड इस्ट्रोजन म्हणजेच त्याला आपण अनहेल्दी इस्ट्रोजन म्हणू आणि हेल्दी इस्ट्रोजन. मग आपल्याला हे हेल्दी अनहेल्दी इस्ट्रोजन असते ज्यांना बॉडीतून आपल्याला काढून टाकायचं असतं, त्यासाठी <coughs> सॉरी.
त्यासाठी आपल्याला खूप पाणीसुद्धा पिण्याची गरज आहे. मोनोपॉजमध्ये स्त्रियांचे मसल्स स्पेशली आपण बघतोय, ज्यावेळेस स्त्रिया मोनोपॉजमध्ये जातात किंवा जात असतात त्यावेळेस काय होतं ना की आपले जे मसल्स आहे ते अगदी वीक व्हायला लागतं. आणि मसल्स वीक झाले की काय होतं की आपला कधी आपलं शोल्डर दुखायला लागतं, कधी आपला नी दुखायला लागतो, कधी आपली वेस्ट दुखायला लागते म्हणजे कंबर दुखायला लागते, कधी पाठ दुखायला लागते. यासारख्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला, वेगवेगळे अवयव आपले दुखायला लागते. हे का दुखायला लागतात? तर हे यासाठी दुखायला लागतात की आपलं मोनोपॉज असल्यामुळे आपल्याला मसल्स ज्या आहेत त्या आपल्या काय होत आहे, वीक होत आहेत. आपल्या मसल्स ह्या वीक होऊ नये यासाठी आपल्याला रोज एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. एक्सरसाइज तुम्ही बघितलं, जेव्हा तुम्ही म्हणताय की मला शोल्डर पेन होत आहे, मला नी पेन होत आहे, तेव्हा बरेचसे डॉक्टर्स तुम्हाला फिजिओथेरपीचा ॲडवाईस देतात, म्हणजे काय एक्सरसाइज करण्याचा ॲडवाईस देतात. मग कोण तुम्हाला मोनोपॉजच्या वेळेस म्हणजे तुम्ही पस्तीस आहे, इनफॅक्ट एक्सरसाइज ही कुठल्याही वयात गरजेचीच आहे. गरजेनुसार आपल्याला एक्सरसाइजचं स्वरूप फक्त ते बदलावं लागतं. तेव्हा आपले मसल्स स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण ज्याप्रमाणे बोललो की आपल्याला हिरव्या भाज्या, फळं, स्पेशली पा पालक, बदाम, अलसी हे पदार्थ सेवन करणं खूप गरजेचं आहे. मोनोपॉझमध्ये प्रोजेस्टेरॉन सत्तर ते ऐंशी टक्के कमी होतं. त्यावेळी पावसाळ्यात जी भाज्या येतात, त्याला आपण आंबट चुका म्हणतो आणि यासारख्या वेगवेगळ्या भाज्या येतात की मला त्याची नाव आठवत नाही आहे, पण त्या फक्त आपण गावाकडे जे बघितलं तर गावाकडे त्या जास्त प्रमाणात खाल्ल्या जाते. या भाज्या खाणं खूप गरजेचं आहे. ज्यांना रात्री झोप येत नाही त्यांनी सकाळी उठून उन्हात बसावं, थोडं तेल मालिश करावी, उन्हात बसावं आणि अश्वगंधासारखे काही जे मेडिसिन्स आहे जे ग्रॅन्युल्समध्ये पण उपलब्ध आहे आणि कॅप्सूल्समध्ये उपलब्ध आहे ते सुद्धा घ्यावी. त्याचप्रमाणे झोप येत नसेल तर एक ते दोन रोज पिस्ता खावा झोपतेवेळी, त्यामुळे सुद्धा तुम्हाला झोप छान येईल. जर आपण मोनोपॉजच्या वेळेस आपल्या आहारामध्ये छोटे छोटे जर चेंजेस केले आणि थोडासा एक हलका फुलका एक्सरसाइज केला तर आपल्याला जे नको वाटलेलं मोनोपॉजचे जे फेज असते, जी स्त्रियांना त्रासदायक होते, ती कमी होण्यास नक्कीच मदत होईल. तुर्तास इथेच थांबूया. Pranjal psychology या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इच्छा असेल तर कमेंट करा. Thank you, धन्यवाद.